नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वणी शहरात भारतीय जनता पार्टीकडून गृहभेटी व कॉर्नर सभांचा जोरदार धडाका सुरू आहे. गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबरला माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या खेमराज आत्राम व प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार लवलेश किसनलाल लाल यांच्या प्रचारार्थ संपूर्ण प्रभाग पिंजून काढला. यावेळी गृहभेट आणि जनसंवाद दौरा काढत प्रभागातील जनतेशी थेट संवाद साधला. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम, प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार लवलेश लाल व रेखा कोवे यांच्या प्रभागातील नागरिक स्वागत करीत असल्याने प्रचार यात्रेला वेगळे स्वरूप दिसून येत होते. प्रभाग क्रमांक अकरा हा भारतीय जनता पार्टीचा गड मानला जातो. लवलेश लाल आणि रेखा कोवे हे दोन्ही उमेदवार जनतेच्या पसंतीचे असल्याने आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्या खेमचंद आत्राम या उच्च शिक्षित शिक्षिका असल्याने या प्रभागात भाजपाची प्रचार यंत्रणा चांगलीच काम करताना दिसून येत आहे. सध्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपाच्या नगराध्यक्षासह दोन्ही उमेदवारांचे भाग्य उजळणार असे चित्र दिसून येत आहे. या प्रचार यात्रेत प्रभागातील नागरिकही मोठ्या उत्साहाने सहभागी होताना दिसून येत आहे. त्यामुळे यांच्या प्रचार यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. माजी आमदार रेड्डी बोदकुरवार यांचे नेतृत्व आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांच्या झंझावती प्रचार दौऱ्याने संपूर्ण शहर ढवळून निघत आहे.